नमस्कार मित्रांनो, मी शैलेश साबळे पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या बेस्ट एक्झाम या यूट्यूब चॅनलला. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता जो आहे तो लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि बऱ्याच लाडक्या बहिणी ज्या आहेत या 7व्या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत. तर कोणत्या महिलांना 7वा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये मकर संक्रांतीच्या अगोदर मिळणार आहे आणि कोणत्या बहिणींना हा हप्ता मिळणार नाही याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे बघा मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळणार नाही आणि कोणत्या महिलांना मिळणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आतापर्यंत संपूर्ण महिलांना जो अप्रोल फॉर्म आहे त्या महिलांना 6 हप्ते यशस्वीरित्या बँक खात्यामध्ये मिळालेले आहेत, पण यानंतर बऱ्याच महिला 7व्या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत. त्या महिला म्हणजे ज्या महिलांनी इतर कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ मिळत असेल त्या महिलांना 7वा हप्ता मिळणार नाही. जसे की निराधार योजना, श्रावणबाळ योजना, शेतकरी सन्मान निधी अशा बऱ्याच सरकारी योजना आहेत ज्या महिला अगोदरपासून लाभ घेत आहेत अशा महिलांना 7वा हप्ता मिळणार नाही अशी माहिती, अशी अपडेट समोर निघून येत आहे. आणि ज्या महिला इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसतील अशा महिलांना जो 7वा हप्ता आहे तो मकर संक्रांतीच्या अगोदर मिळणार आहे. आतापर्यंत योजना सुरू झाली तेव्हापासून आपण बघितलेले आहोत की इतर कोणताही सण आल्याच्या अगोदर आपल्याला जो आहे हप्ता आपल्या बँक खात्यामध्ये मिळालेला आहे. तर अशी अपडेट समोर येत आहे की मकर संक्रांतीच्या अगोदर लाडक्या बहिणीला 7वा हप्ता यशस्वीरित्या त्यांच्या खात्यामध्ये मिळून जाणार आहे. तर माहिती आवडली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोर दिसणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.